नमस्कार मित्रांनो, Mudyacha Bola या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं हार्दिक स्वागत. थंबनेलवरती पाहिल्याप्रमाणे आपल्याला कळालंच असेल की आज आपण कोणत्या विषयावरती बोलणार आहोत. तर मित्रांनो, आज एकविरा माता या ठिकाणी एक मानाचं मैदान पार पडलं आणि या मैदानामध्ये अचंबित अशा गोष्टी घडल्या. तर पहिल्यांदा बघूयात की नेमकं घडलं तरी काय. तर मित्रांनो, काल बातमी आली आणि त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष या मैदानाकडे लागले, कारण मथुर आणि बकासूर पुन्हा एकदा एकत्र धावणार होते. अनेक दिवसांपासून बकासूरला विजय मिळत नाही, त्याचबरोबर मथुर देखील काही ठिकाणी गुलालात आलेला नाही. त्यामुळे सर्वांना उत्सुकता होती की या मैदानामध्ये बकासूर आणि मथुर हे शंभर टक्के गुलाला देतील. मात्र तसं काहीच घडलं नाही. अगदी पहिल्या गटामध्ये ते त्यांनी गट पास केला, गट क्रमांक सत्तावीस आणि तास क्रमांक दोन हे त्यांचं असं होतं आणि त्या तास आणि त्या गटामध्ये त्यांनी तो गट पास केला. मात्र सेमी साय फायनलसाठी ते पात्र झाले, मात्र सेमी फायनल ते जिंकू शकले नाही. सिकंदर आणि बगेरा या नावाच्या बैलांनी त्यांना मात दिली आणि सेमीफायनलमधून ते बाद झाले. त्यानंतर जेव्हा फायनल झाली आणि फायनलमध्ये भुंगा आणि मेहरबान नावाचे हे दोन बैल विजयी झाले. मात्र जेव्हा ही बातमी सोशल मीडियावरती व्हायरल झाली आणि यूट्यूबवरती यावरती माहिती प्रसारित झाली की बकासूर आणि मथुर पराभूत पराभूत झाले, तेव्हा त्याखालील कमेंट या अतिशय धक्कादायक होत्या आणि तेवढ्याच गंभीर होत्या. तर अशा या कुठल्या कमेंट आहेत की ज्यांनी काहीतरी वेगळाच वाद निर्माण होऊ शकतो? तर आपण त्या कमेंट बघणार आहोत की लोकांनी कशा प्रकारच्या कमेंट केलेल्या आहेत. या एका यूट्यूब चॅनलवरच्या खालच्या कमेंट आहेत आणि त्या आपण पाहणार आहोत. या गाडीवर फक्त विठ्ठल नानाच पाहिजे होते, कारण संयमी व्यक्ती आहे आणि संयमानेच आनंद जिंकता येतो, अशा प्रकारची कमेंट आहे. त्यानंतरचे पुन्हा एक कमेंट आपण बघूयात. दोन्ही वाघ आहेत तिथे, चाचा असेल आणि कोणी असेल, कोणालाही नावे ठेवत जाऊ नका. खूप दिवसांनी एकत्र आले. जे वाईट कमेंट जे करतील ते दोन बापाचे असतील. इथे प्रत्येकाचा दिवस असतो, तसा आपला मथुर आणि बकासूर या दोघांचा बॅड लक आहे. नक्कीच पुन्हा एकदा पळतील आणि स्टार येतील. यानंतरची कमेंट आहे, जास्त हवेत आहेत, जरा त्यांच्यासोबत आवाज करता त्यांचा इतिहास बघा, पहिल्यानंतर त्यांच्यासमोर आवाज करा. तुम्ही आज नाही आले आणि त्या दोघा वाघांनी समोर करता सात पिढ्या जातील या दोन वाघांची बरोबरी करायला, अशा प्रकारची कमेंट आहे. आणि यानंतर जी सविस्तर कमेंट आपण बघणार आहोत. भावानं बबलू चाचाचा विषय काही पण बोलू नका, हार झाली म्हणून काय झालं, त्यांच्या आधी तरी त्यांच्या आधी कितीतरी वेळा बबलू चाचाने बकासूरला आणि किताब आणि एक नंबर करून दिला. व बबलू चाचा कायम बकासूरच्या वाईट काळात बकासूरच्या पाठी उभे असतात. त्यामुळे आपण पराभव झाला म्हणून बबलू चाचाला नाव ठेवणे बरोबर नाही. बैलगाडा शर्यत हा एक अनिश्चित खेळ आहे, कोण कधी जिंकेल किंवा पराभूत होईल सांगता येत नाही. बैलगाडा शर्यत हा एक खेळाडू वृत्तीने खेळायचा खेळ आहे. जो जिंकेल त्याचे अभिनंदन करावं, जो पराभूत होईल त्याला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा द्यावी. ही आपल्या बैलगाडा क्षेत्राला चांगल्या वळणावर घेऊन जाईल.
मी एक बकासूर आणि मथुर प्रेमी, अशा प्रकारची कमेंट केली. तर मित्रांनो, अशा वेगवेगळ्या कमेंट तुम्हाला पाहायला मिळतील. अनेकांचे वेगवेगळे मत आहेत की यामुळे बकासूर मथुर हे वे हे मैदान हरले. तर बघूयात आता लोकांचं आपापले मत आहे. तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की सांगा व हा व्हिडिओ आवडला असल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मनपूर्वक धन्यवाद.